सगळ्यांना कशा आहात सगळे?
हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. तर काय चाललंय आज? अनुष्का म्हणली पप्पा व्हिडिओ काढते, छानपैकी चाललंय पॅकिंग करायचं आहे का नाही?
हम्म. हो. हम्म.
लोणच्याची ऑर्डर आल्यात भरपूर. आता दिवाळीला सगळीजण लोणच्याची खरेदी करतात.
हो.
हा
लोणचं घेतात सगळे.
हा बरं ना की बाकीच्या पिले
भरण्या आणल्या आपण.
आणल्यात की.
आणलेत की बरं.
आणलं ते.
हा, लसूण घेतात, लोणचं घेतात.
आधी लोणच्याच होऊ द्या, मग लसूण पॅक करू.
तर अशा पद्धतीने आमच्याकडे मस्तपैकी छान असं घरगुती पद्धतीने बनवलेलं मट मटका लोणचं
लोणचं.
मिळत.
मिळतं.
हम्म.
ओके, कसं थोडं तेल टाकणं पण गरजेचं आहे, जास्त नाही पण थोडं टाकतो आम्ही, आहे का नाही अश्विनी?
हम्म.
हम्म.
हां, चालली मग पप्पांची पॅकिंग.
हां
हां.
पप्पांना भारी येते बॅग. पप्पा म्हणतात तू करू नको, कारण डबल कुटाणा होतो.
बरोबर आहे.
मी जर पॅक केलं ना तर कुरिअर मधनं पार्सल रिटर्न येतं.
<laughs> पप्पां
त्याच्यामुळे
म्हणून लोणच्याचं ती पॅक करतात, लसणाचं मी पॅक.
हां.
लोणच्याचं सगळं माझ्याकडं असतं.
हम्म.
लोणचं जवळून दाखव कसं लोणचं आहे ते दाखवा.
हा, दाखवते.
हे असं आपलं, थांबा, हे असं आपलं लोणचं आहे गावरान पद्धतीचं बघा.
हम्म.
आता हे थोडंच आणलंय मी, एक सहा किलोची ऑर्डर आणि अर्धा अर्धा किलोच्या तीन, तर सहा सात साडेसात किलोची ऑर्डर आहे आपली लोणच्याची.
हम्म.
तर त्या भरण्या भरायच्यात म्हणून मी तेवढंच आणलं होतं. अजून ते म्हणतात की अजून एक टप भरून ठेवूया, भरण्या आहेत तर.
बरण्या आहेत तर काय म्हणलं, एकदाच ती दहा वेळा पाच पाच आणि सहा सहा किलो रोज आलं की आहे ती पाच किलो कर, पाच किलो कर, पाच किलो कर.
हम्म.
तिला काय म्हणलं मग एकदाच आपलं
हां.
पाच पाच किलो करूस तर एकदाच आपलं भरलेलं बरं.
हम्म.
आणि तुम्ही म्हणता तेल, तर थोडं तेल टाकणं गरजेचं आहे.
हम्म.
हम्म.
तर सगळे ह्याच्यात साठ मिली तेल होत तुम्ही, हां म्हणजे साठ मिली तेल टाकलेलं कसं असतं, लय पण लोणचं सुकं चांगलं दिसत नाही, म्हणून सगळ्यांची ओरड येते, म्हणून मोपून क्लिअर साठ मिली तेल असतं.
भरणीत जरा बरं दिसते.
हम्म. तिथं तेलच राहिलं पाहिजे.
हम्म.
हम्म. चाललंय पॅकिंग करायचं.
हम्म. चला टाका ऑर्डर. आणि एकदम छान झाले, मस्त झाले. असं वाटतं फुडी पटा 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 एवढ्या खावट एवढ्या खावट की विचारूच नका.
हम्म. <laughs> तोंडात टाकाव.
आणि आहे आणि आपल्याकडे साडेतीनशे किलो लोणचं आहे.
वासच छान येतोय. हम्म.
त्या दिवशी आम्ही मोपलेलं चारशे किलो होतं, त्याच्यातलं पन्नास किलोची ऑर्डर दोन दिवसात आली. तर आणखी आपल्याकडे साडेतीनशे के जी आहे.
हम्म.
तर चला दिवाळीच्या मुहूर्तावर टाका पटापटा ऑर्डर, एक किलो अर्धा किलो घ्या.
हां.
होय अश्विनी?
हो, त्याचबरोबर लसूण पण आहे आपला तिकडं गावरान मस्तपैकी
हा, गावरान पद्धतीचा लसूण पण आहे.
हो, शिकुडी मोठी पण
हम्म.
मोठा मोठा पोचलेला लसूण आहे चांगला.
आहे तो दाखव.
आणि कुणाला लागण जर लसणाची करायची असली तर बेण्यासाठी पण हा लसूण खूप छान आहे.
हम्म.
हम्म.
हा.
तुम्हाला फोडून दाखवू का? गावरानच आहे हा. पण त्यांचा म्हणजे आमच्या त्या आत्या आहेत ना, त्यांच्याकडून सगळी लावायसाठी लसूण जास्त नेत्यात, शंभर शंभर किलोनी.
हा.
हो का? गावरानच लसूण आहे हे.
आपला दिसतोय का ही लाल गुलाबी असा गुलाबी गुलाबी?
हम्म. दिसतोय.
हां, हे कसं असं सोलावं लागतो. जे गावरान लसूण असतं त्याचं सालपट चिवट असतं लय, आणि जे हे असतं हॉबरेट त्याचं लगे असं आपटच तर पूर्ण निघून जातं.
हो.
हे असं असतं.
हो का?
आता हे ठेव आपल्याला घरात.
दे भरणी पलीकडे पलीकडे भरणी.
असं लोणचं आहे. आणि नंबर काय आपला सांगा बरं पप्पा.
थांबा.
ऑर्डरसाठी नंबर आहे आपला सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हो.
हम्म.
घरगुती पद्धतीचं लोणचं आणि कोणी दुकानदार वगैरे असतील त्यांच्यासाठी पण देणार आहे आम्ही, कारण की आपल्याला पुढं आता म्हणजे लोणच्याचा सीझन एवढ्या एका महिन्यात संपवून उन्हाळी वाळवणाचं चालू करायचंय आणि मग नंतर परत नाही आपल्याला लोणचं बनवायचंय फेब्रुवारीमध्ये.
हां. हं. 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 हो. हां.
पण आता जरा म्हणजे आता स्टॉक आहे आपल्याकडे साडेतीनशे किलोचा.
काय की अर्धा किलोचं किती इथं?
हं.
तीन
तीन आहेत आणि इथं लोणचं संपलं.
संपलं.
हं.
एक दोन तीन चार पाच.
तर लोणचं वरून घे घेऊन यायला लागेल आम्हाला.
हा आणते की आता टपच आणते मोठा.
पुरतच नाही लोणचं जास्त.
आणू का टपच वरचा?
हं.
आणि मग तीच मी म्हणतोय सगळ्या तेवढ्या भरण्या भरून ठेवू.
हं.
बरं टपच आणते वरचा.
काय नाही ते चाललंय पॅकिंग करायचं.
मग जाऊ दे का बाळा.
दुसरा टप आणला आता हा. हं.
हम्म, दुसरा टप आणला, पहिला टप संपला.
हं.
आता मस्तपैकी म्हणलं आहे तर पन्नास एक भरण्या तर सगळ्या भरण्या भरून व्यवस्थित ठेवा होय अश्विनी.
हं.
हम्म.
हा, आणि हे बघा लोणचं कसं काय मस्तपैकी झणझणीत चमचमीत. आता तुम्हाला लगेच चालू मध्ये फोड खाऊन डावले असते, पण तुम्ही म्हणता काय दादा उष्ट चारतो का, पण एक नंबर लागतं. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. लोणचं एक नंबर मस्तपैकी मुरलंय, छान लागतंय, सुंदर लागतंय.
हं.
तर चला टाका पटापटा ऑर्डर पटापटा पॅकिंग करून घेतो.
हं.
चिवसार भरणे अलीकडं तर हाय लोणचं हाय, सांडगं हाय, तर आपलं काय लोणचं लसूण सगळं हाय होय अश्विनी.
हं. हं.
आणि काय टेन्शन घेऊ नका, असं हँड ग्लोव्ज असतात आपल्याकडे, एकदा दोनशे दोनशे हँड ग्लोव्ज आणल्यात होय अनुष्का, टेन्शन नाही.
हो.
<clears throat> कसं हात लागायला नको लोणच्याला, हात चांगलाच लागला पाहिजे,
अर्धा किलो भरा.
हं.
स्वच्छ लागला पाहिजे, हाय का नाही?
हं. ओके. काय नाही ते बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा.
हं. बाय.
Bye bye.